नमस्कार मंडळी, आज आपण मार्केटमधल्यासारखी घरच्या घरी कच्चे दाबेलीची चटणी कशी बनवून ठेवायची आणि ही चटणी जर एकदाच बनवून ठेवली तर महिना 2 महिने या चटणीला काहीसुद्धा होत नाही. तर ह्या चटणीमध्ये कुठले मसाले आणि त्याचं प्रमाण किती असावं तर याचे परफेक्ट असं मेजरमेंट इथं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर इथं एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्याच वाटीनं अर्ध धन्याचं बी घेतले, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर 2 तमालपत्र घेतलेले आहेत, 7 ते 8 लवंग घेतलेली आहे, 7 ते 8 काळी मिरी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे तीळ घेतलेला आहे आणि 1 चमचा बडीशोप घ्यायची आहे. आणि हे मसाले चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. आपल्याला या मसाल्यांना लाल होऊ द्यायचं नाही आहे, फक्त बारीक गॅसवर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे या मसाल्याला चांगला कडकपणा असा आला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. अजिबात ह्याला लाल होऊ द्यायचं नाही असं. तर हळूवारपणे बारीक गॅसवर ना चांगलं परतून घ्यायचं आहे. कमीत कमी फक्त 2 ते 3 मिनटंच आपण हे मसाल्याला परतून घेतलेला आहे. तर हे मसाले आपण खाली काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर कमीत कमी 20 ते 30 मिनिटांनंतर हे मसाले चांगले थंड होतील. तर आता आपण हे मसाले चांगले भाजलेले, म्हणजे जास्त भाजले म्हणजे लाल कलर अजिबात येऊ द्यायचा नाही, फक्त त्याला चटका द्यायचा, म्हणजे पूर्ण मसाल्याला चटका देईपर्यंत आपल्याला मसाले भाजायचे आहेत. तर मसाले इथं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. गरम मसाला 1 चमचा टाकायचा, लाल तिखट टाकायचं किंवा कुठलाही कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. आणि 1 चमचा मीठ टाकले मी, तुम्ही जसं प्रमाण घेताय त्याप्रमाणे मीठ टाका. आणि मस्तपैकी मिक्सर बारीक मोठा करत आपणाला रवाळ असं मसाला वाटून घ्यायचा, जास्त असं पिटी करायची नाही. तर तुम्ही सुटसुटीत असा इथं मसाला तयार झालेला आहे आणि याचा सुगंध इतकं घमघमाट इतका छान सुटलेला आहे, तुम्हाला काय सांगू. असाच मसाला खावास अशी इच्छा होते. तर परफेक्ट असं मार्केटमधल्यासारखी कच्ची दाबेलीची चटणी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा अशी नक्की ट्राय करा आणि एकदाच बनवून ठेवा. महिना 2 महिने कधीही तुम्हाला जरी कच्ची दाबेली बनवायची असेल तर तुम्ही लगेचच बनवू शकता. तर अशा छान छान व्हिडिओसाठी परत भेटूया पुढच्या.